Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
स्वस्त धान्य दुकानातील धान्याच्या काळाबाजाराला आळा घालण्यासाठी शासनाने ऑनलाईन नोंद करून लाभार्थींना दिलासा देण्याचा प्रयत्न चालवला असला तरी त्यातून पळवाटा काढून शिधापत्रिकाधारकांच्या तोंडचे धान्य काढून घेण्याच्या क्लुप्त्या लढवल्या जात आहेत. अशीच युक्ती शहरातील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 5 येथील स्वस्त धान्य दुकानदार करत असून शेकडो लाभार्थींचे अंगठे ई-पॉस मशीनवर उमटवून त्यांना प्रत्यक्षात अंगठाच दाखवला जात असल्याची तक्रार पुन्हा एकदा तहसीलदार निलेश काकडे यांच्याकडे करण्यात आली. शहरातील स्वस्त धान्य दुकानदार क्रमांक 5चे दुकानदार हे स्वस्त धान्य देण्याची बहाण्याने ई-पॉस मशीनला अंगठा लावून घेतात आणि मागील 3-4 महिन्यांचे चिठ्ठी काढून देखील धान्य देत नाहीत. स्वस्त धान्य दुकान केवळ आठवड्यातून एकदा उघडतात. धान्य दुकानात असून देखील धान्य संपले असं सांगतात. यामुळे स्वस्त धान्य दुकान क्रमांक 5 हे आम्हाला बदलून द्यावे, स्वस्त धान्य दुकान क्रमांक 5ची सखोल चौकशी करावी अशी मागणी इरफान शेख यांच्यासह महिलांनी आणि नागरिकांनी केली. तक्रारीत अर्जावर शबाना शकील कुरेशी, शमा इब्राहिम कुरेशी, रुखसाना नसीर कुरेशी, शकील सत्तार कुरेशी, सादिक इलाही कुरेशी, बिलाल फारुख कुरेशी, सलाम गफ्फार कुरेशी, मुमताज रफीक कुरेशी, रफीक अय्यूब कुरेशी, मलिक अमीर मदारी, शकीरा कलीम शेख, सुरिया जाकीर मोमीन, रुपाली तुकाराम चैतमहाल, इनामदार असीम जंदीन, फरजाना जमील कुरेशी, शब्बीर लाल मिया कुरेशी, इस्माईल शब्बीर कुरेशी, पार्वतीबाई शिंदे, राजबी अमीर मदारी, बिस्मिल्ला सिकलकर, कमलबाई बनसोडे, अनुजा बनसोडे, अर्चना बनसोडे, शमीम आरब, नजीमा शेख, कुसुम गायकवाड, छाया गायकवाड, जलील मणियार, शबाना कुरेशी, शमीम अरब, सादिया मदारी यांच्या आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शहरातील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 5 मधील ग्राहकांना मागील अनेक महिन्यांपासून धान्य मिळत नसल्याने माजी नगरसेवक इरफान शेख यांच्यासोबत महिलांनी आणि नागरिकांनी पुरवठा अधिकारी यांना तहसील कार्यालयात घेराव घालून मशक यांच्या दुकानाचा तक्रारीचा पाढा वाचलाय. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.